नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत. त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूया काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सुरेश धस यांचा कार्यकर्ता आरोपी खोक्या भोसलेला अटक. आरोपींना 100% फाशी होणार, मनोज जरांगेंची बीड सुनावणीवर प्रतिक्रिया. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अडचणीत वाढ. आणि महात्मा फुले मंडई येथे यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला अभिवादन. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पहिलीच दिलासादायक बातमी येते प्रयागराजमधून. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी विश्वातील सतीश भोसले उर्फ खोक्या याला अखेर प्रयागराज येथून पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून तो पोलिसांच्या रडारवर होता, मात्र वारंवार ठिकाण बदलत असल्यानं त्याला पकडणं कठीण जात होतं. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे प्रयागराज येथे सापळा रचून त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल असून लवकरच त्याला बीड येथे आणलं जाणार आहे, अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली आहे.
सतीश भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फरार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
सर, क्या आगे की प्रोसेस होने वाली है?
अभी जो फिलहाल रिसेंटली हम लोगों ने टोटल 3 FIR register की हैं, जिसमें से 2 FIR Shirur Kasar police station में है, एक FIR Chaklamba police station के अंडर है, एक FIR forest act के तहत फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दाखिल की है. तो उसको अरेस्ट करने के बाद इन सभी इन्वेस्टिगेशंस में उसको लिया जाएगा.
संतोष देशमुख हत्येप्रकरणी केज कोर्टात सुनावणी झाली असून सुनावणी 26 तारखेला पुढे ढकलण्यात आली आहे. संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूर हत्या झाली त्यावरून न्यायालय आरोपींना 100% फाशी देईल अशी अपेक्षा व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांनी यातला एकही आरोपी सुटला तर न्यायदेवतेवर विश्वास राहणार नसल्याचं म्हटलंय.
न्यायालयाकडूनच, माननीय न्यायदेवताकडूनच, न्यायालयाकडून, सन्माननीय न्यायालयाकडूनच माणसांना, सगळ्या जनतेला अपेक्षा असतात आणि न्यायालयच ते पूर्ण करतं आणि न्यायालय योग्य न्याय करणार आहे यांना सगळ्यांना फाशी देऊन, कारण यांना फाशी होणार आहे, 100% यांना फाशी होणार आहे. कारण संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या झालेली, इथून पुढं अशी हत्या करण्याचं धाडस कोणाचंच होऊ नये म्हणून कठोर शिक्षा म्हणजे फाशी शिक्षा माननीय न्यायालय यांना करणार आहे आणि ती होणार आहे, त्यात काही शंका नाही. आणि याच्यात जे एक नंबरचा आरोपी आहे करमाड्या का सरमाड्या ते, त्यांनी स्वतःच्या डोक्यावर पाप घेऊन मारण्यापेक्षा त्यांनी जाहीर सांगितलं पाहिजे की ही खंडणी, ही पैसा जमा करून मी धनंजय मुंडेला देत होतो, खुनंसुद्धा मी त्याच्यासाठीच केलेत. त्यांनी एकट्यानं पाप डोक्यावर घेऊन मरू नये, त्यांनी हे माननीय न्यायालयासमोर मोठ्या मनानं कबूल केलं पाहिजे. कारण तो जर सच्चा असेल, खरा असेल तर तो स्वतः एकटा पाप घेऊन मरणार नाही डोक्यावरती.
दिल्ली विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत सत्ताधारी असलेल्या आम आदमी पक्षाचा पराभव झाला. या पराभवानंतर आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अडचणीत आणखीन भर पडली आहे. सार्वजनिक निधीच्या गैरवापराप्रकरणी केजरीवाल आणि इतरांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्लीतील न्यायालयानं पोलिसांना दिलेत. या प्रकरणी शिवकुमार सक्सेना यांनी याचिका दाखल केली होती. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त महात्मा फुले मंडई येथे त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पेण तालुक्यातील खारेपाट विभागातील नागरिक अनेक वर्षांपासून पिण्यासाठी व सिंचनासाठी पाणी मिळावं यासाठी पाठपुरावा करत आहेत. यासाठी वेळोवेळी या ग्रामस्थांनी आंदोलनही केली आहेत. मात्र आजही खारेपाट विभाग पिण्याच्या व सिंचनाच्या पाण्यापासून वंचित आहे. यामुळे या ग्रामस्थांनी चक्क हेटवणे धरणावरच जाऊन पाणी भरण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी शेकडोहून अधिक नागरिकांनी पाण्यात उतरून संबंधित प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत प्रशासनाचा निषेध केलाय.
पूर्ण करून ग्रामस्थांना पाणी द्या. डिपार्टमेंटचे अधिकारी मात्र हेळसांड करतायत. 4 महिने झाले. तुम्ही महेंद्र दादा इंजिनियर आहात, किती महिन्यामध्ये दिली पाहिजे वर्क ऑर्डर टेंडर पूर्ण झाल्यावर, उघडल्यावर?
टेंडर उघडल्यावर काय, जास्तीत जास्त एक महिन्याच्या आतमध्ये दिलेच पाहिजे.
कागदपत्र पडताळणीसाठी ठेकेदारांचा जो वेळ लागतो तो 4 महिने निश्चितच लागत नाहीये. हा वेळ का घेण्यात आला? याच्यामध्ये नक्की कोण अडवतंय का? काम करू नये अशी कोणाचा दबाव आहे का? हे सुद्धा आपल्याला विचारात घेतलं पाहिजे. आम्हाला पोलिसांनी इथे येण्यापासून अडवलेलं आहे. मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा इथून विनम्र अभिवादन करते की आजही रायगडमध्ये आमच्यासारखे लोक पाण्यापासून वंचित आहेत आणि ही दखल आपल्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. आज इथे आम्ही 500-1000 महिला सुद्धा आणू शकलो असतो.
यासह बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. पूर्व विदर्भातील गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या समस्या अद्यापही सुटलेल्या नाहीत. या संदर्भात आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी विधान परिषदेत प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासाठी ठाम भूमिका घेतली आहे. अलीकडेच अर्थमंत्री अजित पवार यांनी गोसेखुर्द प्रकल्पासाठी निधीची तरतूद केली. या संदर्भात विधान परिषदेत बोलताना आमदार फुके यांनी प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा अशी मागणी केली. विकासाच्या प्रक्रियेत प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होऊ नये, त्यांना त्यांच्या हक्काचे लाभ मिळावे यासाठी त्यांनी लक्षवेधी सूचना मांडली. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांना संपूर्ण न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरूच राहील असं आमदार परिणय फुके यांनी सांगितले.
जे उमेदवार होते त्यांना या प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण मिळून त्यांना नोकऱ्या मिळाल्या. पण त्यानंतर शासनाने 25 जानेवारी 2025 ला एक शासन निर्णय निर्मित केला आणि त्यामध्ये या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना ज्यांना नोकरी मिळाली त्यांना हे कोणतंही या प्रकारचं सोय किंवा आरक्षण त्यांना लागू होणार नाही या संदर्भातला त्यांनी धोरणात्मक एक निर्णय घेतला. पण माझा या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे की या सगळ्या उमेदवारांकरता ज्यांची निवड झाली अशा उमेदवारांकरता आपण सहानुभूतीपूर्वक विचार करून यांची निवड अबाधित ठेवणार काय? हे प्रमाणपत्र जे त्यावेळेस सक्षम प्राधिकरणाने 3/5/2010च्या GR प्रमाणात दिले होते, प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र दिले होते, ते आजपर्यंत रद्द करण्यात आलेले नाही आहे. त्याची व्हॅलिडिटी आजपर्यंत आहे. त्या सगळ्यांची व्हॅलिडिटी जोपर्यंत अबाधित आहे, म्हणजे 29 जानेवारी 2025 च्या GR ज्यावेळेस लागू झाला त्यावेळेसपर्यंत या सगळ्या प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी होती आणि म्हणून या सगळ्यांना वैध समजून या लोकांना नोकरीचं प्रमाणपत्राच्या आधारावर नोकरी मिळणार काय?
सध्या उन्हाळा सुरू झालाय आणि त्यामुळेच साहजिक नागरिकांची पसंती रसाळ फळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या टरबूज पिकाकडे वळलंय.
चोपडा तालुक्यातील लासूर गावातील प्रगतशील शेतकरी दिनेश पाटील यांनी 3.5 एकरात मातीचे बेड तयार करून त्यावर प्लास्टिकचे मल्चिंग पेपर टाकून टरबूज पिकाची लागवड केली आहे. शिवाय या पिकात आंतरपीक म्हणून पपई या पिकाची सुद्धा लागवड एक महिन्यांपूर्वी दिनेश पाटील यांनी केली आहे. लासूर येथील शेतकरी दिनेश पाटील यांच्याशी न्यूज अनकटचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी संवाद साधलाय.
आपण आता पाहू शकतो की त्यांनी जवळजवळ 3-3.5 एकरामध्ये त्यांनी जे टरबूज हे या पिकाची लागवड केलेली आहे. टरबूज पीक लागवड करत असताना त्यांना जे आलेले जे अनुभव आहे किंवा त्यांचा जो मनातला अनुभव आहे तो आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, आम्हाला हे सांगा, हे जे तुम्ही टरबूज लागवड केली होती, हे कधी लागवड केली, कोणती व्हरायटी लागवड केली व लागवडीची पद्धत कशी केली, ते थोडं विस्तृत या माध्यमातून माहिती आपण देऊ शकतो.
मी बाहू आणि बाहुबली या दोन जातीच्या टरबूज जातीच्या व्हरायटी शेतात लावलेल्या आहेत. त्या डिसेंबर महिन्याच्या जवळजवळ 25 डिसेंबरला मी रोपाची लागवड केलेली आहे. जवळजवळ 65 ते 70 दिवसात ते त्याचं हार्वेस्टिंगचं झालेलं आहे. एक नंबर माल माझा 8 रुपये किलोप्रमाणे गेलेला आहे. दोन नंबर माल माझा 4.5 किलोप्रमाणे गेलेला आहे. तरी उत्पन्न हे 40 ते 45 टनापर्यंत पोहोचेल असा माझा आमचा अंदाज आहे.
एकंदरीत आता सध्या रमजानचा महिना सुरू आहे, तरी आता सध्या जो आपल्याला भाव मिळतोय त्या माध्यमातून आपण किती उत्पन्न अपेक्षित आहे?
तरी माझा रमजान महिन्यात तरी यावर्षी भाव पाहिजे तसा मिळत नाही. भाव पाहिजे मग या रमजान असल्यामुळे तरी वाटत होतं की आधी चांगला भाव मिळेल, पण तो त्यापेक्षा खूपच कमी भाव मिळतो आहे. जवळजवळ 40-45 टन आमचं उत्पन्न येईल.
हे जे तुम्ही टरबूज लागवड केली याच्यातनं मल्चिंग पेपर असेल किंवा ठिबक सिंचन असेल, तरी हा एकंदरीत तुम्हाला खर्च वजा जाता नफा किती राहील असा काही अंदाज सांगता येईल का?
तरी हा मल्टी पेपरचा ठिबकचा एकरी जर पकडला तुम्ही जवळजवळ तरी 40-50 हजार खर्च येत असतो. तरी जर उत्पन्न चांगलं बसलं तर भाव चांगला भेटला तरी ते काढून जवळजवळ 50-60 हजार रुपये एकरचा आपल्याला फायदा होत असतो.
होळी सणानिमित्त जालना शहरातील बाजारपेठ सजली आहे. होळी धुलिवंदन अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपल्यानं बाजारात विविध आकर्षक पिचकाऱ्या, कोरडे नैसर्गिक रंग, होळी सणासाठीचे इतर साहित्य देखील दाखल झालंय. आता जसं जसं होळी सण जवळ येतोय तसं होळीसाठीच्या साहित्यांना मागणी देखील वाढू लागली आहे. त्यामुळे नागरिकांची बाजारात रेलचेल दिसून येते.
दादा, मला काय सांगणार, बाजारामध्ये पिचकाऱ्या, रंग दाखल झालेले आहेत, कशी मागणी आहे आणि कशी विक्री होत आहे?
हो, भरपूर मागणी आहे सर आणि विक्री पण चांगली आहे. रंग हे खूप रिस्पॉन्स आहे, गिऱ्हाईकीची खूप मागणी करता येईल. जास्त म्हणून तर कोरडे कलर चालतात सर, नॅचरली असते ते, त्यामुळं. आणि <clears throat> pump पिचकाऱ्या खूप चालायला लागल्या.
कशी मागणी आणि कसा भाव आहे?
भाव 20 रुपयापासून समजा 400पर्यंत आहे, 300वाले आहे, 150वाले आहे, 70, 80 सर्व प्रकारचे पंप पिचकाऱ्या आपल्याकडं भेटेल.
सर्वाधिक मागणी कशाला मिळेल, पाहायला मिळेल?
सर, कलर, कोरडे कलर, कारण की आता कसं आहे, जास्त लोक पाणीचे कलर खूप कमी खेळायला लागले.
आणि कसा भाव आहे कोरड्या रंगांचा?
कोरडे रंग 10 रुपये छटाक आणि पावशेर जर घेतले तर 40 रुपयाचे पक्का पावशेर देतो.
भंडारा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील सुकळी येथे एका समारंभात पाणीपुरी खाल्ल्यानं जवळपास 30 जणांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. यात 22 जणांना उपचारार्थ बेटाळा व देव्हाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात तर उर्वरित 8 जणांना आंधळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार देत सुट्टी देण्यात आली आहे. सध्या सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. श्री क्षेत्र नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून हबप संभाजी महाराज यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान मादळमोहीचे मठाधिपती म्हणून त्यांची ओळख आहे.
या ठिकाणी हा नगद नारायण महाराज पुण्यतिथी सोहळ्यामध्ये हा आनंदाचा उत्सव हा क्षण अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये घोळत होता. उत्तराधिकारी नेमण्यासाठी नियोजन करता करता चांगल्या गोष्टीला किती वेळ लागत असतो हा माझ्या जीवनातला अनुभव आहे. उत्तराधिकारी माझ्या डोक्यामध्ये अनेक 4-5 वर्षापासून हे घोळत, कोण करावं, कसं करावं, काय करावं, म्हणून या पुण्यतिथीला नगद नारायणाने असा संदेश दिला की आज तुम्ही उत्तराधिकाऱ्याची घोषणा करा आणि अशी घोषणा करा की तुमच्या सानिध्यात सेवा करणारा जो भक्त आहे त्याची घोषणा करा. म्हणून आजच्या दिवसाला परमपूजनीय महंत संभाजी महाराजाची उत्तराधिकारी म्हणून आम्ही नगद नारायणाच्या आशीर्वादाने घोषणा केलेली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातल्या काही मंदिरात लवकरच वस्त्रसंहिता लागू होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात पहिल्या महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील श्री दंडपानेश्वर मंदिरात महाराष्ट्र मंदिर महासंघ, दंडपानेश्वर देवस्थान आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ही परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेमध्ये नंदुरबार जिल्ह्यातल्या सहाही तालुक्यासह धुळे जिल्ह्यातल्या साक्री आणि परिसरातील मंदिरांचे पुजारी, विश्वस्त व अर्चक उपस्थित होते. त्यामध्ये जिल्ह्यातील प्रमुख मंदिरांमध्ये येत्या काही काळातच वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यासाठी आता तालुका स्तरावर बैठकांचे आयोजनही केले जाणार आहे.
सर्वांना नमस्कार. आज नंदुरबार येथे प्रथम महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र मंदिर महासंघ, श्री दंडपाणेश्वर देवस्थान आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ही परिषद अत्यंत यशस्वीरित्या पार पडली. नंदुरबार जिल्ह्यातील सहाही तालुक्यातील तसेच दोंडाईच्या, साक्री अशा धुळ्यातल्या काही तालुक्यातील मंदिर विश्वस्त, पुजारी, अर्चक आणि अन्य सेवेकरी वकील यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 85हून अधिक मंदिरांचे विश्वस्त इथे उपस्थित होते आणि या सगळ्यांनी एकत्रितपणे नंदुरबार जिल्ह्यात आणि दोंडाईच्या आणि साक्री तालुक्यामध्ये सुद्धा मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करणार असं एकमताने निश्चित केलं आणि लवकरच नंदुरबार जिल्ह्यामधील अनेक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात येणार आहे. तसेच विविध विषयांवर इथे चर्चा झाली आणि लवकरच महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून तालुकास्तरीय बैठकांचं आयोजन सुद्धा इथे करण्यात येईल.
ग्रामपंचायत कार्यालय खैरी वलमाझरी येथे उपविभागीय कार्यालय आणि तहसील कार्यालय यांच्या वतीनं 100 दिवसांचा कृती कार्यक्रम अंतर्गत समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात जिल्हाधिकारी संजय कोलते, उपविभागीय अधिकारी अश्विनी मांजे, तहसीलदार निलेश कदम, सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे आदी विभागांचे प्रमुख उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.